नमस्कार मित्रांनो, भरत्यांवर भरत्या येत आहेत, पण आज आपण सध्याच्या घडीमध्ये फक्त पोलीस भरती, आर्मी भरती आणि ज्या इतर आपल्या महाराष्ट्र शासनाच्या मोठ्या वॅकन्सी निघत असतात त्याची वाट बघतोय. तर स्टाफ सिलेक्शन कमिशन यामध्ये मेगा भरत्या चालू आहेत. प्रत्येक डिपार्टमेंटनुसार त्या भरत्या निघत आहेत. जसं की स्टाफ सिलेक्शनची जी ग्रुप डीची भरती असते सर्वात मोठी, म्हणजे चाळीस पन्नास हजार त्यामध्ये पदे भरले जातात, ती भरती झालेली आहे. पण ह्या ज्या जागा निघत आहेत ह्या प्रत्येक डिपार्टमेंटनुसार ज्या त्या पदानुसार ह्या जागा निघत आहेत आणि ह्या पण मेगा भरत्या असणार आहेत, ह्या पण मोठ्या पदांवर भरती होत आहे. यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील मुलं हे कमी पद्धतीने अर्ज करत असतात आणि यामध्ये सिलेक्शन करत असतात. पण बाकी राज्यातले मुलं प्रत्येक भरती ज्या पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ज्या पण भरत्या आहेत त्यामध्ये अर्ज करत असतात आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करून गायडन्स घेऊन ते ह्या पद्धतीने नोकरीला लागत असतात. पण आपल्या महाराष्ट्रातील मुलं फक्त वनरक्षक भरती कधी पडणार आहे, पोलीस भरती कधी पडणार आहे, महानगरपालिकेतली फायरमॅनची भरती किंवा अग्निशामक विभागात कधी भरती होणार आहे, एम एस एफमध्ये कधी होणार आहे, अशा किरकोळ जागांवर तुम्ही लक्ष केंद्रित केलेलं असतं. पण ह्या जागा येऊन चालले जातात आणि बाहेर राज्यातले मुलांनी यामध्ये फायदा घेऊन ते नोकरीला लागलेले असतात. पण आपले ग्रामीण भागातले मुलांना या भरतींबद्दल जास्त माहीत नाही. मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A to Z guide हे यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्या पण केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या भरत्या निघत असतात त्या भरत्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत असतो. तर माहिती पुढील प्रकारे असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही आपल्या व्हिडिओला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे येणारे नवीन भरतींचे अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर व्हिडिओ लांब न करता सुरू करतो मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका आणि आपल्या क्वालिफिकेशन वयनुसार अर्ज भरा आणि या सुवर्णसंध्यांचा फायदा घ्या. कारण की या सुवर्णसंध्या तुम्ही कधी आपल्या हातातून गेल्या तर नंतर येणाऱ्या काळात तुम्ही पस्तावणार. पस्तावापेक्षा तुम्ही आता यामध्ये अर्ज करा, चांगल्या पद्धतीने गायडन्स घ्या, चांगले पुस्तकं वाचा, क्लासेस वगैरे लावले असतील, पोलीस भरत्यांचे क्लास चालू असतील, इतर भरत्यांचे क्लास चालू असतील, त्याबरोबर या भरत्यांचा पण अभ्यास करा. या भरत्यांमध्ये अर्ज करून चांगल्या पद्धतीने तुम्ही नोकरीला लागू शकता मित्रांनो. त्यामुळे एवढं मी धावपळ करतोय जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील जास्तीत जास्त मुलं यामध्ये अर्ज करणार आणि जास्तीत जास्त मुलांचं यामध्ये सिलेक्शन होणार. तर आज आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन या भरतीबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहेत. चार पाच व्हिडिओ मी अगोदर टाकले आहेत, बाकी रील टाकलेले आहेत, आपल्या इंस्टाग्राम I डीवर पण रील आहेत आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पण दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत. आज आपण बघणार आहे स्टाफ सिलेक्शनमध्ये जी नवीन व्हॅकन्सी आली आहे हवालदार पदाची, त्या भरतीबद्दल ही सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत मित्रांनो. तर S S C staff selection commission मार्फत एम टी एस आणि हवालदार पदांची मेगा भरती होणार आहे. टोटल व्हॅकन्सी असणार आहेत अकराशे प्लस, अकराशे प्लस व्हॅकन्सी असणार आहेत. तर पदाचे नाव असणार आहे मल्टीटास्किंग स्टाफ. मल्टीटास्किंग स्टाफ या पदाच्या जागा यांनी जाहीर केलेल्या नाहीत, म्हणजे या पदाच्या जागा ज्या आहेत या त्यांनी संख्या सांगितलेली नाही आहे, पण ज्या हवालदार पदाच्या जागा आहेत या अकराशे प्लस असणार आहे. म्हणजे कमीत कमी ही भरती असणार आहे मित्रांनो, कमीत कमी माझ्या मते कमीत कमी ही भरती असणार आहे पंधराशे जागांच्या वर. तर जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील ज्या पण भावांचं शैक्षणिक पात्रता बसेल, वय बसेल अशा सर्व भावांनी यामध्ये अर्ज करा आणि जे पण आपल्या मित्रांमध्ये हे क्वालिफिकेशन असेल, वय असेल त्यांना पण शेअर करायला विसरू नका. तर पदाचे नाव असणार आहे मल्टीटास्किंग स्टाफ, पद नमूद नाही आहेत. हवालदार पदाच्या अकराशे प्लस जागा आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे फक्त दहावी पास. फक्त दहावी पासवर तुम्हाला चाळीस पन्नास हजार रुपयाची केंद्र शासनाची नोकरी लागणार आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त दहावी पास झालेल्या आपल्या भावांना आणि बहिणींना शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अर्ज करताना वय पाहिजे अठरा ते सत्तावीस, एस सी एस टीला पाच वर्ष आणि ओ बी सीला तीन वर्ष अशी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. अर्ज करताना फी लागणार आहे जनरल ओ बी सीला शंभर रुपये, इतर कास्ट, महिला आणि एक्समॅन आर्मी यांना कुठल्याही प्रकारचे अर्ज करताना फी लागणार नाही. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि या भरतीची परीक्षा होणार आहे वीस सप्टेंबर ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यानमध्ये. या भरतीबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल आणि सविस्तर जाहिरात हवी असेल तर ऑफिशियल जाहिरात मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे, त्या ठिकाणी जायचं आहे, व्यवस्थित ती जाहिरात वाचून घ्यायची. नाही समजलं तर मला मेसेज करायचा आहे, सर कशा पद्धतीने आणि किती क्वालिफिकेशन, हाईट वगैरे काय सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणारच आहे. पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी सा समजल्या नाहीत तर तुम्ही मला मेसेज करायचा आहे. नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेल आणि जास्तीत जास्त माझ्या भाऊ आणि बहिणींना गायडन्स करून जेवढं मला माहीत आहे, जेवढं मला समजतं आहे तेवढं मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर परमनंट जागांची भरती मित्रांनो कमीत कमी पंधराशे प्लस जागा राहणार आहेत. फक्त हवालदार पदांची संख्या त्यांनी नमूद केली, मल्टीटास्किंग स्टाफ या पदाची त्यांनी संख्या नमूद केलेली नाही, ते नंतर त्यांच्यात ॲड होणार आहेत. तर त्यामुळे सांगतो मित्रांनो, जास्तीत जास्त जे पण भाऊ आणि बहिणी दहावी पास असतील अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करा. ज्यांचं वय अठरा ते सत्तावीस असेल, एस सी एस टीला पाच वर्ष आणि ओ बी सीला तीन वर्ष अशी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फीला घाबरू नका, फी फक्त शंभर रुपये असणार आहे जनरल आणि ओ बी सीसाठी. इतर कास्टसाठी आणि महिलांसाठी फ्री माफ असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ज्या माझ्या ग्रामीण भागातल्या बहिणी असतील, जे आर्मी भरती, इंडियन नेव्हीच्या भरत्या, इंडियन रेल्वेच्या भरत्या आणि इतर पोलीस भरत्या, होमगार्ड भरत्या देत असतात, त्या बहिणींनी पण यामध्ये अप्लाय करायचं आहे. फी वगैरे लागणार नाही आणि क्वालिफिकेशन फक्त दहावी पास असणार आहे. आणि तुम्हाला हाईटबद्दल काही शंका असतील तर मी सांगतो, जे पण आपले भाऊ आणि बहिणी असतील तर पुरुषांना लागणार आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि स्त्रियांना लागणार आहे एकशे बावन्न सेंटीमीटर. वय तर मी तुम्हाला सांगितलंच आहे अठरा ते सत्तावीस वर्ष. हाईट पुरुषांना एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिलांना एकशे बावन्न सेंटीमीटर.
आणि ही जी भरती आहे ही परमनंट भरती आहे, कुठलीही कॉन्ट्रॅक्ट भरती नाही, प्रायव्हेट भरती नाही आहे, डायरेक्ट परमनंट जागांच्या केंद्र शासनाची ही नोकरी आहे. हवालदार पदाच्या या जागा असणार आहेत आणि स्टँडर्ड भरती असणार आहे. ज्या पण केंद्रातले जे पण डिपार्टमेंट असतात त्या ठिकाणी हवालदार पदाच्या या पोस्ट ह्या नियुक्त केल्या जाणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेशन वाटला असेल कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. मी असेच नवीन नवीन भरतींची आपल्या महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या पण नवीन नवीन अपडेट येत असतात, भरत्या येत असतात, त्या भरत्यांची माहिती घेऊन तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत असतो. तर या भरतीबद्दल तुम्हाला पुस्तक हवं असेल तर खाली मी मेन्शन केलं असेल, अगोदरच तुमच्याकडे असेल तर काही घेण्याची गरज नाही. आणि तुमच्या तालुक्यावर किंवा जिल्ह्यावर चांगला बुक स्टॉल असेल तर तिथून पण तुम्ही घेऊ शकता. चांगला अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा, शंभर टक्के देऊन अभ्यास करा, कारण की आपण पेपरमध्ये कन्फ्यूज असतो, पेपरमध्ये कमी असतो, क्लास वगैरे लावत नाही, क्लास वगैरे नसले तर नसले, फक्त अर्ज करून आपण मोकळं होतो आणि परीक्षेला तिथं जात असतो. तर असं न करता आपण अर्ज करायचा आहे. आणि या पदाच्या भरतीसाठी ज्या भाऊ आणि बहिणींना सिलेक्शन करायचं असेल तर कमीत कमी चार ते पाच तास अभ्यास तुम्ही रोज करायचा आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुम्हाला या भरतीबद्दल काही शंका असतील तर कमेंट करायला विसरू नका आणि तुम्हाला कुठल्या इतर भरत्यांबद्दल माहिती हवी असेल ते पण कमेंट करायला विसरू नका. तर चला भाऊ आणि बहिणींनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या आणि अभ्यास करा. अभ्यास केल्याशिवाय तुमचं कुठेही सिलेक्शन होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आता वशिला बिशिला सगळं बंद झालेलं आहे, सगळं सगळं फेक आहे, कोणाला एक रुपये द्यायची गरज नाही. फक्त तुमची जी मेहनत आहे आणि अभ्यासची जी चिकाटी आहे ती तुम्हाला सोडायची नाही आहे, फक्त ती लावून धरायची आहे आणि दगड मारत राहायचे आहे, म्हणजे अर्ज भरत राहायचं आहे आणि मन लावून आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला देव यश देवो आणि तुमचं पुढे भविष्य हे उज्ज्वल हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, हीच विनंती करतो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.